चौथ्या टप्प्यात रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. या मतदारसंघात buldhana जिल्ह्यातील मलकापूर आणि नांदुरा या दोन तालुक्यांचा समावेश आहे. तर मतदानाच्या दिवशी काँग्रेस आमदार राजेश एकडे यांच्यासोबतच्या एका पोलिसानं आपलं कर्तव्य विसरून लोकसभा निवडणुकीत तुतारी या चिन्हावर मुस्लिम समाजाला मतदान करण्यासाठी भाग पाडलं असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करण्यात आली आहे. तेरा मे रोजी रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडली. buldhana जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघ हा रावेर लोकसभा मतदारसंघात आहे. रावेर लोकसभा निवडणुकीदरम्यान आमदार राजेश एकडे यांच्यासोबत नांदुरा पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस कर्मचारी विनोद काशीराम भोजने यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील यांच्या तुतारी या चिन्हावर मुस्लिम समाजाला मत देण्यासाठी भाग पाडलं असा आरोप buldhana जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी बावीस मे रोजी दिलेल्या तक्रारीनुसार नांदुरा येथील मोहम्मद साजिद उजमा अब्दुल रशीद यांनी केलं आहे. या संदर्भात त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध कोर्टात जाण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षकांची परवानगी देखील मागितली आहे.